नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे अर्णव या आपल्या मामीसाठी रूममध्ये पोहे घेऊन आलेला असतो. तेव्हा आता ही मामी पूर्ण रडण्याचं नाटक करत असते. आता इकडे ही मामी रडू लागते आणि अर्णवला बोलते की राहू दे अर्णव, मी खाते माझे माझे. आज तू माझ्यासाठी जो काही नाश्ता घेऊन आलेला आहे ना त्याचंच मला खूप अभिमान वाटला आहे, असंही आता अंजली ह्या अर्णवला बोलते आणि अर्णव लगेच तिथून निघून जातो. त्यानंतर इकडे मामी आपल्या मनाशी बोलते की बाईचे जे अश्रू असतात ना ते चांगलेच खोटे असतात. माणसांना ॲक्च्युली आपलंसं करण्यासाठी हे अश्रू खूप महत्त्वाचे असतात, असं पण ही मामी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे राकेश आणि ईश्वरी दोघेही रिक्षामधून इकडे येत असतात. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीचं ऑफिस आल्यामुळे ईश्वरी ही रिक्षामधून उतरते आणि इकडे सात्विक फॅशन्समध्ये जाऊ लागते. तर आता राकेश आता रिक्षामधून बघतो नेमकं ही ईश्वरी जाते कुठे. आता राकेश त्या ईश्वरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता ईश्वरी तर ते जे काही डॉक्युमेंट्स असतात ते हातामध्ये घेऊन रोडने चाललेली असते. तेवढ्यामध्ये एक जी लेडीज असते त्या लेडीजचं लक्ष या रिक्षामध्ये बसलेल्या राकेशकडे जातं. आता ईश्वरी थोडीशी उतरून पुढे येते आणि ईश्वरीचे नेमकं या रिक्षावाल्या दादाचे पैसे द्यायचे लक्षातच राहिलेलं नसतं. ईश्वरी बोलते की या माझ्याकडून तर त्या रिक्षा भाड्याचे पैसे पण द्यायचे विसरले, आता राखीचे देतील का ते पैसे, असे पण आता ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही जी काही लेडीज असते ती ह्या राकेशला ओळखते आणि त्या राकेशच्या पाठीमागेच पळू लागते आणि रोडवरच तेवढ्यात खाली पडते. त्यावेळेस इकडे हा राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. आता ईश्वरी पाठीमागे येते, पैसे देण्यासाठी रिटर्न आलेली असते. आता ही जी काही लेडीज असते ती रोडवर पडते. तर आता ईश्वरी तिच्याजवळ येते आणि ताई काय झालं तुम्हाला असं म्हणू लागते. इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही मुंबईत पोचली कशी. तर ईश्वरी आता ते ताईला विचारते की कोण आहे तो, तुम्ही का पळताय त्यांच्या पाठीमागे. तर आता इकडे ईश्वरी बोलते की अहो सांगा ना मला. तर आता ही ताई बोलते की अहो राकेश आहे तो. तर आता इकडे ह्या दोघी बोलत असताना राकेश वळून बघतो. त्यानंतर आता ईश्वरी त्या ताईला रोडच्या मध्ये ज्या बसलेल्या असतात त्यांना थोडंसं साईडला घेते आणि बोलते की अहो ताई असं काय करताय, रोड वाहतोय, आपण साईडला जाऊन बोलूयात. आता इकडे ईश्वरी त्या ताईला थोडंसं साईडला आणून बसवते आणि बोलते की शांत व्हा, थोडंसं पाणी घ्या आणि पर्समधून लगेच पाण्याची बॉटल काढून या ताईंना थोडंसं पिण्यासाठी पाणी देते. त्यानंतर आता इकडे ती ताई पाणी पिते तर ईश्वरी तिला विचारते की कोण होता तो माणूस. तर इकडे ही ताई बोलते की तो राजेश्वर होता आणि त्याने माझ्यावर प्रेम केलं, खोटं नाटक केलं आणि माझ्याशी लग्नही केलं आणि मला फसवून माझे दागदागिने, पैसा सर्व काही लुबाडून घेऊन गेला, असं पण ही ताई आता आपल्या ईश्वरीला सांगते.
त्याने माझ्या आयुष्याचं पूर्णपणे वाटोळं करून टाकलंय. गेली 2 महिने झाले मी त्याचा शोध घेते. मला तर कळलं की तो इथे मुंबईत आहे आणि आज तो मला दिसला. इथे येऊन बघते तर काय, आज तो चक्क माझ्यासमोर होता. सोडणार नाही मी त्याला, असं पण ही ताई आता ईश्वरीला सांगते. तर ईश्वरी आता ह्या ताईला थोडंसं शांत करते, कारण ती ताई खूप रडत असते. तर इकडे ताई लगेच बोलते की अहो, अशा कितीतरी माझ्यासारख्या मुलींचं आयुष्य तो बर्बाद करत आहे, त्याला खूप शिक्षा झाली पाहिजे हो, असं पण इकडे ही रडतच या राकेशची पहिली बायको आपल्या ईश्वरीला सांगते. तर ईश्वरी बोलते की नका त्रास करून घेऊ स्वतःला, थोडंसं शांत राहा. आता ईश्वरी पुन्हा या ताईंना विचारते की तुमच्याकडे त्याचा एखादा फोटो आहे का, आपण त्याला फोटोमुळे त्याला आपण कंप्लीट करू शकतो, असं पण इकडे ईश्वरी या ताईंना विचारते. तर त्या ताई बोलतात की नाही नाही, तो सर्व घेऊन गेला, जाताना लग्नाचा फोटोचा अल्बमसुद्धा जाळून निघून गेला, असं पण ही ताई आता आपल्या ईश्वरीला सांगते. त्यानंतर ईश्वरी या ताईला बोलते की तुम्ही एक काम करा, तुमचा नंबर मला सांगा, मी तुम्हाला मदत नक्कीच करेल. आता ही ताई या ईश्वरीला आपला स्वतःचा मोबाईल नंबर देते. तर आता इकडे ईश्वरी पुन्हा या ताईला विचारते की तुमचं नाव काय, तर ही ताई सांगते की माझं नाव आहे शलाका पाठक. तर आता इकडे ईश्वरी बोलते की मी माझा नंबर तुम्हाला सेंड करते, तुम्हाला जर काही मदत हवी असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, असं पण इकडे ईश्वरी ह्या शलाकाला सांगते. त्यानंतर आता ईश्वरी तेथून जाते, कारण ईश्वरीला ऑफिसला जायला वेळ झालेला असतो. आता ही शलाका आपल्या मनाशी बोलते की मी याला सोडणार नाही, आता हा इथेच राहतोय कुठेतरी, याचा मला शोध घ्यावाच लागेल. आता इकडे अर्णव लावण्याला सांगतो की त्या मुलीला फक्त 1 मिनिट उशीर होऊ दे, बघतोच तिच्याकडे येऊ दे तिला, असं पण आता इकडे अर्णव ह्या लावण्याला बोलत असतो. तर लावण्य बोलते की 11 वाजायला फक्त 5च मिनिटे बाकी आहे, मला नाही वाटत ती येईल. तेवढ्यामध्ये आपली ईश्वरी हातामध्ये डॉक्युमेंट्स घेऊन त्या ऑफिसमध्ये धावत पळत येते. आता ही ईश्वरी तिथे ऑफिसच्या तिथे येते आणि ह्या अर्णवला सर आतमध्ये येऊ का असं विचारते. तर ईश्वरीला अर्णव ये असं बोलतो. आता इकडे ईश्वरी या सरांना गुड मॉर्निंग सर असं बोलते. त्यानंतर आता ईश्वरी या अर्णवला सांगते की सर्व काम कंप्लीट करून आणलं आहे सर, एकदा चेक करून बघा. तर आता अर्णव लगेच ईश्वरीकडे बघतो, लावण्याजवळ उभी असते. त्यानंतर आता अर्णव बोलतो की तुमचा ऑफिसचा टायमिंग काय आहे? 11चा टाईम आहे, वर 5 मिनिटे झालेले आहेत, हा कुठे टाईम आहे का ऑफिसला यायचा? त्यावेळेस इकडे ईश्वरी लगेच बोलते की सर 11 वाजायला 1 मिनिट कमी आहे, हे बघा माझ्या मोबाईलमध्ये मी तुम्हाला टायमिंग दाखवते, असे म्हणत आपल्या मोबाईलमधील 10:59चा जो काही टायमिंग असतो तो ह्या अर्णवला दाखवते. अर्णव बोलतो की हे ऑफिस माझं आहे, माझ्या घड्याळामध्ये बघा, माझ्या घड्याळात 11 वाजून 5 मिनिटे झालेली आहेत, असं पण इकडे हे ईश्वरीला अर्णव दाखवतो. तर आता लावण्या मॅडमच्या हातामध्ये जे काही घड्याळ असतं ते सुद्धा ही ईश्वरी या अर्णवला दाखवते आणि बोलते की सर मला इथे येऊन तर 1 मिनिट आरामामध्ये झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर आता इकडे अर्णव बोलतो की मी माझ्या जे काही घड्याळाचा टायमिंग आहे तो शेवटी यूज करतो. तर इकडे ईश्वरी ह्या अर्णवला बोलते की तुम्ही आहेत अर्णव शिर्के, मला एक म्हणायचं, तुमचं जगापेक्षा एक मिनिट पुढेच असतं, त्यामुळे आता तुम्ही एक मिनिट पुढेच असणार ना, असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. तर अर्णव या ईश्वरीला बोलतो की get out is my cabin. आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की अहो असं कसं, तुम्ही एक मिनिट उशीर झालं म्हणून लगेच तुम्ही मला काढून टाकता का, असे पण आता ईश्वरी या सरांना सांगते. त्यानंतर लावण्य तेथून जाते तर ईश्वरी पण जाऊ लागते. आता अर्णव ईश्वरीला थांबवतो आणि जे काही पेपर असतात त्याच्या प्रिंट काढण्यासाठी अर्णव ईश्वरीला सांगतो. प्रत्येक पेपरवर नंबर असायला हवा हे पण आता अर्णव ईश्वरीला बोलतो. आणि तुला जमणार असेल तरच येस म्हण, जमणार नसेल तर नो म्हण, असं पण आता अर्णव ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी बोलते की आत्ता लगेच प्रिंट काढते, असं म्हणत लगेच ईश्वरी प्रिंट काढण्यासाठी जाते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आजी या मामींवर खूप भडकलेली असते. आजी मामींना बोलते की झाला का नाश्ता करून लाडक्या मामींचा, नेहमीप्रमाणे तू अर्णवच्या मागे लपशील आणि दरवेळेस तुला माफ करायचं हे जमणार नाही आम्हाला. तर आता इकडे ही मामी लगेच हात जोडते. मामी बोलते की आई मला माफ करा, अहो एक चूक झाली माझ्याकडून, गुन्हाच घडला एक माझ्याकडून, तुम्ही मला जी शिक्षा देताल ती मला भोगायला मी तयार आहे, माफ करा प्लीज मला आई, असं पण इकडे मामी ह्या आजीला सांगतात. तर आता इकडे आई बोलतात की अगं भरल्या घरामध्ये असे तमाशे करायचे, जे तोंडातील ते बोलायचं आणि नंतर अश्रू गाळून माफी मागायची, हे जमणार नाही मला, असं पण आजी या मामींना सांगतात. तर मामी लगेच आता या आईचे पाय धरण्यासाठी खाली वागते आणि बोलते की अहो मी तुमचे पाय धरून माफी मागते, कारण माझ्याकडून खूप मोठा अपराध घडलेला आहे, असं पण मामी आता या आईला बोलतात. जवळ अविनाश आणि अंजली पण असतात. आता इकडे ही मामी रडतच पुन्हा आई मला माफ करा, करा ना प्लीज प्लीज मला माफ, असं म्हणू लागते. अंजली मामीकडे बघते. अविनाश लगेच अविनाश वल्लरीला बोलतो की वल्लरी उठ, असं काय करतेस. तर इकडे ही वल्लरी बोलते की अहो तुम्ही तरी समजावून सांगा ना, अहो मला माहीतच नाही, मी बडबडच करत राहिले, मला राग आला, काय करणार मी, करा ना तुम्ही आईला रिक्वेस्ट, असं पण इकडे मामी ह्या अविनाशला सांगते. आता इकडे मामीला ही आजी बोलते की मला काही ताणून धरायला एवढं आवडत नाही, समजलंस का. त्यानंतर आता मामी आपल्या मनाशी बोलते की अजून मी काय काय करणार आहे हे अजून माहीतच नाही तुम्हाला, मोठे मोठे डाव जिंकण्यासाठी असे छोटे छोटे डाव हरावे लागतात, असं पण इकडे मामी या आपल्या मनाशी बोलतात. आता इकडे ईश्वरी पूर्ण अर्णवच्या रूममध्ये येते आणि जे काही प्रिंट नंबर काढून टाकण्यासाठी सांगितलेले असतात ते नंबर सर्व पेपरवर टाकून प्रिंट करून आणलेले असतात. ईश्वरी बोलते की सर हे सर्व काम मी क्लिअर करून आणलंय. तर आता इकडे अर्णव गुड असं बोलतो. त्यानंतर आता अर्णव पुन्हा या ईश्वरीला डस्टबिनमध्ये ते सर्व काही पेपर टाकून देण्यासाठी सांगतो. तर ईश्वरी बोलते की अहो सर असं काय करताय, हे कामाचे पेपर आहेत आणि तुम्हाला हे नको होतं तर तुम्ही मला हे का करण्यासाठी सांगितलं, तुम्हाला माहीत आहे का हे काम पूर्ण करण्यासाठी कालची अख्खी रात्र जागवली, आणि वरून तुम्ही हे सर्व पेपर मला डस्टबिनमध्ये टाकायला सांगता, असं कसं हो सर हे तुम्ही? असं पण इकडे ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की चॅलेंज तू ॲक्सेप्ट केलं होतं ना, मी तुला जे काम सांगितलं ते तुला स्वीकारावंच लागेल, करावंच लागेल. काम करताना तुला किती त्रास झाला, किती जागली हे ऐकण्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे, समजलंस का? अगोदर हे काम कसं केलंस तसंच ते पण काम कर, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर आता अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुला जर काम नसेल जमत ना तर तुझं लेटर तयार आहे, असं पण इकडे हा अर्णव या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी खूप भडकते. ईश्वरी बोलते की काय माणूस आहे, माणूस नाही राक्षस आहे हा, फक्त रक्त प्यायला निघालाय माझं. रात्रभर मी जागले, पेपर तयार केले आणि आता काय म्हणतो तर डस्टबिनमध्ये ते पेपर टाक. त्यानंतर इकडे आता ईश्वरी सर्व पेपर्स ते पेपर्स डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी त्या शिपायाला सांगते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी खुर्चीवर बसते. या खुर्चीवर लावण्याने पूर्णपणे फेविकॉल जो असतो तो या खुर्चीवर टाकलेला असतो. आपल्या ईश्वरीला काही माहीत नसतं. ईश्वरी त्या खुर्चीवरती जाऊन बसते. आता लावण्य बघतच असते का आता ईश्वरीचा ड्रेस कसा पॅक होणार. आता लावण्य लगेच आपल्या मनाशी बोलते की आता बघ तुझी काय हालत होते ते, लई बोलतेस ना, बघ कसे सर्व सर्व अटेंड करतेस मी आता, असं पण इकडे ही लावण्य आपल्या मनाशी बोलते. इकडे आता हा राकेश टेन्शनमध्ये आलेला असतो. राकेश बोलतो की ही शलाका पाठक इथे कशी अवतरली, नेमकं ती रिक्षामध्येच कसं मला बघितलं, नाही नाही हे खूप चुकीचं घडतंय, मला काहीतरी पाऊल उचलायला हवं. हे जर ईश्वरीला कळलं तर काय हालत होईल माझी, माझं सर्व पितळ उघडं पडेल, असं करून नाही जमणार मला. ईश्वरी पुरती माझ्या जाळ्यामध्ये अडकलेली नाही आहे, परंतु ही कशी मध्येच आली लगेच, असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. अर्णव हा तिथे येतो आणि अर्णव ह्या ईश्वरीला कॉन्फरन्सची मीटिंग आहे आतमध्ये ये असं म्हणतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी उठायला जाते तर ईश्वरीचा ड्रेस भरकन फाटतो. हे ईश्वरीच्या लगेच लक्षात येतं आणि सर्वजण आता ईश्वरीकडे बघतात आणि खूप हसू लागतात, कारण आता ईश्वरीचा ड्रेस खूप फाटलेला असतो, पूर्ण कापड ते खुर्चीला चिटकलेलं असतं. त्यानंतर ईश्वरी सर्वांकडे बघते तर आता सर्वजण ईश्वरीला बघून खूप हसत असतात. आता ईश्वरीला काय करावं सुचत नसतं. तर दुसरीकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की आता ही शलाका पाठक जी होती तिने जर राकेशला काहीतरी सांगितलं तर आपल्याला नक्कीच काहीतरी समजू शकतं. आपण एकदा ईश्वरीला कॉल करून बघू, ईश्वरी कसं बोलते त्यावरून समजेल आपल्याला की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. आता ईश्वरीचा मोबाईल टेबलवरती असतो. आता ईश्वरीला तो फोन उचलता येत नसतो कारण ड्रेस फाटलेला असतो. ईश्वरी ही हाय त्याच जागेवर उभी असते. ईश्वरीला त्या जागेवरून हलताच येत नसतं. राकेश तर फोन करत असतो. नंतर आता राकेश आपल्या मनाशी बोलतो की ही माझा फोन का उचलत नाही आहे, त्या शलाकाने हिला काहीतरी सांगितलं असेल का, असं पण राकेश आता आपल्या मनाशी बोलतो.
आता ईश्वरी त्या खुर्चीकडेच बघत राहते, कारण त्या खुर्चीला ईश्वरीच्या ड्रेसचा कपडा चिटकलेला असतो. आता ईश्वरीला कळत पण नाही की नेमकं काय करावं. इकडे तर आता अर्णव हा आतमध्ये ऑफिसमध्ये गेलेला असतो. आतमध्ये मीटिंग असते. आता इकडे ह्या ईश्वरीला पण बोलवलेलं असतं, परंतु लावण्याने हा प्लॅन केलेला असतो. आता ईश्वरी रडत असते. ईश्वरीला काही सुचत नसतं. लावण्य इकडे तिकडे बघू लागते. लावण्य सर्व स्टाफला विचारते की नेमकं हसायला काय झालं तुम्हाला? तर एक मुलगी बोलते की मॅम, ह्या मुलीचा ड्रेस फाटलाय, रोज काही ना काहीच घडतं हो ह्या मुलीच्या बाबतीमध्ये. तर आता इकडे लावण्य लगेच बोलते की काय, कसं झालं हे? त्यानंतर आता लावण्य ही ईश्वरीजवळ जाते आणि ईश्वरीला बोलते की तुला अगोदरच सांगितलं होतं की ह्या ऑफिसला सूट होतील असे कपडे घे, आणि काय कपडे, क्वालिटी कशी होती कपड्याची, लगेच ड्रेस कसं काय फाटला, असं पण लावण्य ईश्वरीला बोलते. अगं तू सात्विक फॅशनमध्ये काम करते आणि असे कपडे कशाला घालून येतेस तू, असं पण आता इकडे ही लावण्य ह्या ईश्वरीला बोलते. तर ह्या मुली खूप हसत असतात. तर आता ईश्वरी सर्वांकडे बघत राहते. ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरी एका टेबलाच्या आड उभी असते. त्यावेळेस इकडे लावण्य ईश्वरीला बोलते की चल, कॉन्फरन्स सुरू होणार आहे, तिथे लेट यायचं आहे का तुला, सरांचे बोलणे खायचे आहे का, असं पण इकडे लावण्य ही या ईश्वरीला बोलते आणि तेथून निघून जाते. आता सर्व स्टाफ पुन्हा हसू लागतो. आता ईश्वरीला प्रश्न पडतो की मी जाऊ कशी, कॉन्फरन्सची मीटिंग चालू आहे हे मला कळतंय, परंतु आता मी आता करणार काय, मला इथून हलता येईना. हे जर अर्णव शिर्केंना कळलं मी मीटिंग अटेंड केली नाही तर तो पुन्हा माझ्यावर चिडेल, काय करू मी, असा प्रश्न ईश्वरीला पडतो. नंतर आता लावण्य ही आतमध्ये येते. हा अर्णव जो असतो तो या लावण्याला विचारतो की ती मिस इंदोर कुठे आहे? त्यावेळेस लावण्य बोलते की अरे ती बाहेर टाइमपास करते, तिला मी म्हटलं चल आतमध्ये कॉन्फरन्स मीटिंग सुरू झालेली आहे, तरी पण ती आली नाही, काय करू मग, आहे त्या स्थितीत उभी आहे ती, असं पण इकडे लावण्य या अर्णवला सांगते. तर अर्णव बोलतो की अशी कशी जागची हालत नाही ती? तर लावण्य बोलते की हो नाही हालत ती. तर आता इकडे अर्णव बोलतो की जा तिला सांग की मी तिला बोलवलंय. तर आता इकडे लावण्य लगेच तिला बोलवण्यासाठी जायला निघते, परंतु अर्णव बोलतो की थांब मीच जातो, असं म्हणत आता अर्णव लगेच उठतो आणि इकडे या ईश्वरीला बोलवण्यासाठी सर्व स्टाफच्या तिथे समोर येतो. नंतर आता अर्णव येतो. अर्णव बोलतो की काय नाटकं सुरू आहेत, मी तुला ऑफिसमध्ये बोलवलं ना, कॉन्फरन्स सुरू व्हायची आहे ना, तुला कळत नाही का, एकदा सांगितलेलं नसेल जर जमत तर सोडून जा हा जॉब तू, काही प्रॉब्लेम नाही ना, असं पण अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर बिचारी आपली ईश्वरी काही बोलत नसते. आता ईश्वरीचा ड्रेस फाटलेला असतो, अरे ईश्वरी ही काहीच बोलायला तयार नसते. अर्णव लगेच बोलतो की गेट आउट, तरी पण ईश्वरी ह्या अर्णवकडेच बघते. आता ह्या साईडच्या स्टाफला तर खूप आनंद होत असतो. अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो की तुझा इगो जपण्यामध्ये मला वेळ नाही समजलंस का?
ईश्वरी ही रडत असते. तर अर्णव बोलतो की रडायला काय झालं, चॅलेंज तर खूप ॲक्सेप्ट केलं ना, मग आता रडायला काय झालं, असं पण अर्णव ईश्वरीला विचारतो. जवळ लावण्य उभी असते. आता इकडे हा अर्णव या ईश्वरीला बोलतो की तुझ्या ह्या रडण्याचा माझ्यावर काही परिणाम होणार नाहीये, असं जेव्हा अर्णव आता ईश्वरीला बोलतो त्यावेळेस आता त्या खुर्चीला जे काही आपल्या ईश्वरीच्या ड्रेसचं कापड चिटकलेलं असतं ते सर्व आता अर्णवला दिसतं. अर्णव लगेच बघतो आणि थोडासा विचार करतो. आता अर्णवला कळतं की हिचा ड्रेस फाटला आहे वाटतं. त्यानंतर अर्णव आपल्या स्वतःच्या अंगातील कोट काढतो आणि ईश्वरीला घालण्यासाठी देतो. अर्णव सर्व स्टाफवर भडकतो आणि बोलतो की इथे असे का वागतात सर्व, लावण्य हे कुणी केले सर्व, असं पण अर्णव आता या लावण्याला विचारतो. लावण्य काही बोलायला तयार नसते. अर्णवने स्वतःचा कोट जेव्हा काढून या ईश्वरीकडे दिलेला असतो त्यावेळेस लावण्य हे सर्व बघत असते. आता ईश्वरी तो कोट आपल्या हातात घेते आणि लगेच आपल्या अंगात घालते आणि इकडे सर्व स्टाफ बघत असतो. लावण्याला तर खूप मोठा धक्का बसतो की चक्क आज अर्णवने स्वतःच्या अंगातील कोट काढून ईश्वरीला दिलाय, हे काही ह्या लावण्याला अजिबात देखवलेलं नसतं. आता इकडे ईश्वरीने तर कोट घातलेला असतो, अर्णव हा आतमध्ये निघून गेलेला असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ईश्वरी तो अर्णवच्या अंगातील कोट घालून इकडे ह्या कॉन्फरन्सच्या मीटिंगला हजर झालेली असते. इकडे कॉन्फरन्सची मीटिंग सुरू असते. आपली ईश्वरी जवळ उभी असते. हा अर्णव समोर मीटिंग अटेंड करत असतो. लावण्य पण जवळ उभी असते. तेवढ्यामध्ये आता जे काही सात्विक फॅशनच्या ऑफिसमध्ये साहेब मीटिंगसाठी आलेले असतात ते साहेबसुद्धा समोर बसलेले असतात. खरोखर साहेब बोलतात की खरोखर हे डील फायनल झालं, कारण आमचं पण सात्विक फॅशन बरोबर जे काही काम करण्याची इच्छा होती ती आज पूर्ण झाली, असं पण हे साहेब या अर्णवला बोलतात आणि दोघे हातात हात देतात आणि सर्व खुश होतात. आता इकडे ईश्वरी अर्णवला बोलते की सर मी आले, कारण मीटिंग संपलेली असते. आता लावण्य व अर्णव दोघेही समोर इकडे ऑफिसमध्ये बसलेले असतात. इकडे आता अर्णव समोर खुर्चीवर बसलेला असतो. तर आता इकडे लावण्य आपल्या मनाशी बोलते की हा असं कसं वागला असेल, एम्प्लॉई बरोबर असं वागत असतात का, काय गरज होती याला तो कोट काढून तिला घालायला द्यायची, असं पण लावण्यही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता इकडे अर्णव ह्या ईश्वरीला सांगतो की तुला घरी जायची सुट्टी देतो, जा तू घरी. तर ईश्वरी लगेच खुश होते आणि बोलते की ठीक आहे. त्यानंतर आता इकडे अर्णव बोलतो की थांब, अजून इंट्रोडक्शन ऐकून घे, उद्या आपल्याला बाहेर मीटिंग आहे, त्यासाठी तुला ॲड्रेस लावण्य देईल, तिथे तू ये, असं पण आता इकडे हा अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी ठीक आहे असे बोलते. त्यानंतर ईश्वरी विचार करू लागते की नेमकं माझा ड्रेस त्या खुर्चीला चिटकला कसा, कुणी तर मुद्दामून त्यावर लिक्विड टाकलं नव्हतं ना, हे मला शोधून काढायलाच हवं, मुद्दामून केलेलं आहे हे कुणीतरी, असं पण इकडे ईश्वरी आपल्या मनाशी बोलते.
त्या रूममध्ये CCTV असल्याचं ईश्वरीच्या लक्षात येतं. आता ईश्वरी लगेच या CCTVकडे बघते आणि बोलते की मला आता हे नेमकं चेक करून बघावंच लागेल की नेमकं इथे कुणी काय केले. तर आता इकडे ही ईश्वरी लगेच CCTV footage check करण्यासाठी इकडे सेक्रेटरीकडे येते आणि बोलते की मला तासाभरासाठी CCTV footage check करायचं आहे. तर ते सेक्रेटरी नकार देतात. तर इकडे ही आपली ईश्वरी बोलते की मला कुणीतरी मुद्दामून त्रास देण्याचा प्रयत्न करते, तेवढंच मला बघायचं आहे. माझा ड्रेस हा फाटण्यात गेलेला आहे, मला आत्ताच्या आत्ता हे सर्व अर्णव सरांना सांगावं लागेल, तुम्ही जर हे नाही केलं तर. तर आता हे सर बोलतात की ठीक आहे, दाखवतो मी. आता इकडे सेक्रेटरी आता या आपल्या ईश्वरीला नेमकं त्या ड्रेसचं लिक्विड खुर्चीवर कुणी टाकलं होतं हे सर्व CCTVमध्ये दिसणार असतं. इकडे ह्या ईश्वरीला समजतं की हे सर्व लावण्य मॅडमचाच कारभार आहे, तिनेच केलं हे सर्व. आता ईश्वरीच्या लक्षात येतं. ईश्वरी लगेच लावण्य मॅडमकडे जाते. ईश्वरी लगेच आता ह्या लावण्याच्या रूममध्ये जाते आणि तिला जाब विचारत असते. तर लावण्य बोलते की तू कुणाला विचारून आतमध्ये आलीस ग? तर लावण्य बोलते की हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, मला तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे आहे. असं म्हणत आपल्या मोबाईलमध्ये आता त्या CCTV फुटेजचा व्हिडिओ या लावण्यासमोर आता या ईश्वरीने दाखवलेला असतो. आणि तिथे आता ही ईश्वरी इतकी काही भडकलेली असते आणि ह्या लावण्याला बोलते की काय गरज आहे तुम्हाला हे सर्व करण्याची? अहो तुमच्यासारखं मला फडफड इंग्लिश बोलता येत नाहीये, परंतु आम्ही मिडल क्लासवालेच बरे आहोत. असं हायपाय कपडे घालायचे, फटफट इंग्लिश बोलायची आणि दुसऱ्याची लायकी काढायची, ही खरी लायकी आहे का तुमची? आज मला कळली तुमची खरी लायकी काय आहे ते, असे पण ईश्वरी आता या लावण्याला बोलते. आता ही लावण्य लगेच ईश्वरीला मारण्यासाठी हात वर उचलते. तर लावण्याला आता ईश्वरी बोलते की ज्यावेळेस शब्दाने उत्तर देता येत नाही ना त्यावेळेस माणसं अशी हात उचलतात तुमच्यासारखी. त्यानंतर आता इकडे ही ईश्वरी बोलते की मी आत्ताच्या आत्ता हा जो काही व्हिडिओ आहे ना तो अर्णव सरांच्या मोबाईलवरती पाठवू शकते, कळलं का? असं पण इकडे ही ईश्वरी लावण्याला बोलते. तर आता लावण्य बोलते की ए तू काही या सरांचा ब्लेझर घातला म्हणून जास्त शानपणाने बोलू नकोस, असे आमच्या आईवडिलांचे संस्कार नाही ते, परंतु पुन्हा जर माझ्या वाकड्यात कुणी शिरलं तर मग मी पण माझ्या आईवडिलांचे संस्कार पुढे पण काय आहे ते पण दाखवतेच मग, असं पण ईश्वरी आता या लावण्याला चांगलंच धमकावते आणि निघून जाते. ईश्वरी ही घरी येते. ईश्वरीच्या अंगामध्ये अर्णवचा ब्लेझर असतो. तेवढ्यामध्ये नमू आणि आत्या बघतात. नमू आत्या ह्या ईश्वरीला बोलतात की अगं ईश्वरी काय आहे हे, कुणाचा ड्रेस घातलाय तू हा? असं पण नमू व आत्या ह्या ईश्वरीला विचारतात. त्यानंतर आता इकडे ईश्वरी थोडीशी घाबरत घाबरतच आतमध्ये येते. तर आत्या विचारतात की अगं हे काय आहे, कुणाचा कोट घालून आलीस तू? तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की त्या भडकूचंदचा. सॉरी आई, मी त्या बॉसचा ड्रेस घालून आले आहे, कारण माझा ड्रेस अचानक फाटून गेला, त्यामुळे मला हा कोट घालावा लागला, असं पण आता इकडे ही ईश्वरी आपल्या घरातील सर्वांना सांगते.
त्यानंतर आता इकडे नमू बोलते की परंतु तुझा ड्रेस कसा फाटला गं? तर आता इकडे ईश्वरी बोलते की ताई, ती तर स्टोरी वेगळीच आहे, ती तुला नंतर सांगते. आता इकडे ही आत्या बोलते की अगं तू काही लपवत नाही ना, तुला कसा ते मॅनेजरनी तो कोट घालण्यासाठी दिला? तर आता इकडे ही ईश्वरी बोलते की अगं आत्या तू काय बोलतेस, ड्रेस फाटला मग काय करणार मी? अगं तू बिनभरोशाची आहे, माझी नमू खूप साधीभोळी आहे, तुझा दिमाग खूप चालतोय मला माहीत आहे, असं पण आत्या ही आता या इशूला बोलते. उद्यापासून मुंडी खाली घालून ऑफिसला जायचं, मुंडी खाली घालूनच पुन्हा वेळेत पुन्हा घरी यायचं, कळलं का? असं पण आत्या या ईश्वरीला धमकावतात. तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ज्या ठिकाणी बाहेर थोडीशी कॉन्फरन्सची मिटिंग असते तिथे अर्णवने या आपल्या ईश्वरीला बोलावलेलं असतं आणि ईश्वरी तिथे पोहोचलेली असते, परंतु अचानक तिथे आग लागते. हे सर्व ईश्वरीच्या लक्षात येतं तर ईश्वरी लगेच धावत पळत जाते आणि अर्णव आता ह्या ईश्वरीचा जीव वाचवतो. दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये येतात. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.